नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता सहावी इतिहास या विषयाचा 11वा धडा प्राचीन भारत आणि जग याचा स्वाध्याय सोडणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर पटापट हा चॅनल सबस्क्राईब करा. आपण तुमच्या इयत्तेच्या सर्व विषयांचे व्हिडिओ केलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ती तुम्ही बघून घ्याल. प्रश्न पहिला आहे, ओळखा पाहू. 1. रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. उत्तर, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली महाराष्ट्रातील ठिकाणे कोल्हापूर, तामिळनाडूतील अरिकामेडू. 2. कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला ती शैली. कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला ती शैली म्हणजे गांधार कलाशैली. 3. महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा पाली भाषा होती. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले. उत्तर, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया देश. दुसरा प्रश्न आहे, विचार करा आणि लिहा. आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. उत्तर, आग्नेय आशियातील इतर देशांमध्ये भारतीय वंशाच्या लोकांची छोटी राज्ये उदयाला आली होती. या राज्यामुळे भारतीय संस्कृतीचा प्रसार आग्नेय आशियामध्ये होत राहिला. आग्नेय आशियात कला आणि सांस्कृतिक जीवन यांचा भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. 2. चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. याचं उत्तर आहे, इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथांचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यानंतर चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसारास चालना मिळाली. प्रश्न तिसरा, तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? मी माझं उत्तर लिहिलंय, तुम्ही तुमचं लिहू शकता. माझा आवडता छंद पोस्टाची तिकीट गोळा करणे, संग्रह करणे आहे. या छंदाला चालना मिळाली तर मी माझ्या घरात एक छोटेसे विविध देशातील व आपल्या देशातील तिकिटांचा संग्रह तयार करेल. ते पूर्ण झाल्यावर शाळेतील स्नेहसंमेलनात त्या तिकिटांचे प्रदर्शन भरवेल. प्रश्न चौथा, चित्रवर्णन करा. आपल्या पाठातील अफगाणिस्तानामधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पाचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. उत्तर, प्राचीन भारतामधील गांधार देशात इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन पूर्व पाचव्या शतकापर्यंत वास्तुकला, मूर्तिकला, कनिष्ठकला यांची भरभराट झाली. या कलानिर्मितीस गंधार शैली असे म्हटले जाते. ग्रीक देवतांच्या मूर्तीचे साम्य बुद्ध संत भिक्षूंच्या विविध मूर्तीत आढळते. वस्त्रांची ठेवण, केशरचना, शरीरसौष्ठव हा ग्रीक प्रभाव मांडला तरी हस्तमुद्रा, ध्यानस्थ भाव या गोष्टीत हिंदी परंपरेतील आहे. गांधार शैली. उत्तर, ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला, त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कलाशैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानातील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. या शैलीतील मूर्तीची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळतीजुळती आहे. भारतातील सुरुवातीची नाणीही ग्रीक नाण्यांच्या धर्तीवर घडलेली होती.
रेशीम मार्ग. प्राचीन काळापासून भारत आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी आणि सांस्कृतिक बंध प्रस्थापित झाले होते. सम्राट हर्षवर्धनाने चीनच्या दरबारात राजदूत पाठवला होता. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चिनाशुक असे नाव होते. चिनाशुकाला भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनाशुक पश्चिमेकडील देशमध्ये पाठवत असत. हा व्यापार खुशकीच्या मार्गाने चालत असे. त्या मार्गाला रेशीम मार्ग असेही म्हणतात. पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशा आराखड्यात दाखवतात. इंडोनेशिया हे देश आहेत. नकाशा थोडा स्पष्ट आहे पण दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर इथेच आपला व्हिडिओ संपला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट करून आम्हाला कळवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.